आज आम्ही तुमच्या बरोबर आहे, लक्षात
सोळा सोळा दोन हजार नऊ साली.
का आपण वादविवाद करायला आलो?
नाही.
वादविवादाचा विषय नाही.
दोन मिनिटं ऐका भाऊ, भाऊ, भाऊ दोन नाही नाही ऐका भाऊ, भाऊ ऐकून घ्या आता आमचं भाऊ, दोन मिनिटं.
तुम्ही जर म्हणला बघा बघतो, तुम्ही म्हणला मागे जावा, नाही ना भाऊ, बोला बोला. पण तुम्ही माझ्याविषयी दंगा केला,
ए भाऊ शांत बस म्हणलं की.
हो, आम्ही का का बोलतो, आम्ही तुम्हाला तुम्ही ज्या वेळेस खासदारकीला उभा राहिला होता त्यावेळेस आम्ही पंचवीस हजाराचा निधी देऊन, एक मिनिट ऐकून घ्या आता माझं, आम्ही पंचवीस हजार निधी देऊन तुमच्या गळ्यात पाच पाच हजाराच्या लोकांनी माळा घातल्या.
बरोबर आहे.
ह्या गावानं तुमच्यावर प्रेम केलं, तुम्हाला या गावानं लीड दिला. त्यानंतर तुम्ही आजपर्यंत आमच्या गावाला आला नाही, ह्याचं उत्तर द्या. हे आमचं म्हणणं आहे, आमचं ही म्हणणं आहे, बाकी आमचं काहीच म्हणणं नाही.
तुम्ही मला असं आहे,
आता चालू झाल्यावर बोलू बाप्पा.
बोला, चला आता बोला.
नाही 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 ऐका.
आता सध्या चालूचा आता आज काय ते सांगा.
भाऊ भाऊ ऐका भाऊ, दोन मिनिटं ऐका, दोन मिनिटं.
धन्यवाद.
आमच्या गावात आहे ना चाऱ्याची चा- चाऱ्याची भयान बेकार परिस्थिती.
आताच्या सध्याच्या मुद्द्यावर बोला फक्त.
जनावर माझी रोडवर आहे ती, हजार दीड हजार जनावर आहे. मी तीन दिवस झालं तहसीलदारला बोलतोय, बीडीओ ला बोलतोय, कलेक्टरला बोलतोय. फक्त खासदार साहेबांनी थोडाफार आम्हाला चारा दिला. अजून वैरण खायला तयार तुम्हाला तर तुम्ही शेतकरी आहो, तुम्हाला माहित आहे चालू सगळा वैरण भिजले, जनावरांना खायला काय नाही.
हे भूमधर मागे पुढे.
बर माणसं आम्ही वाचवली आणून इकडे गावात, आम्ही पाहुण्या रावळ्याच्या गावाला लावली, ती सगळे सोय केली.
जनावर.
आज सगळी माणसं गाव रिकामं केले, पण जनावराचा भाऊ काय आहे का नाही? त्याला चाऱ्याची सोय नाही, काय सुद्धा नाही. आरोग्य विभागाला फवारणी करा, आमच्याकडे आहे, महसूलकडे जावा, महसूल न म्हणायचं कृषीकडे जावा, कृषी न म्हणायचं ह्याच्याकडे जावा. भाऊ थोडा ताळमेळ तुम्ही ठेवायला लावा त्यांना. आणि.
ए भाऊ, भाऊ थांब की.